स्वातंत्र्य देऊन बघ, उच्च शिखर गाठेल ती. चार भिंतीच्या आत ठेवून काय मिळणार तुम्हाला? चार भिंतीच्या आत ठेवून काय मिळणार तुम्हाला?
कठीण हरणं सोपं असतं, दोन्हीतल्या वेदना
एकदा.
नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे.
सोसून बघ.
मी अल्ताफ हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, ग्रामीण भागात काय घडतंय आणि शहरात काय घडतंय तुम्हाला सतत दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. मी आज धाराशिव जिल्ह्यातल्या दा- आणि इथल्या गरीब कुटुंबात राहणाऱ्या दोन मुली, त्यांनी कविता लिहिल्या आणि ते कविता आकाशवाणी केंद्रावर प्रसिद्धी झाली त्या कविताची. त्यातली एक कविता मागितल्या काही दिवसापूर्वी झाली आणि एक जी कविता आहे ती काल त्यांनी तिथं आकाशवाणी केंद्रावर देऊन आलेले आहेत. एखाद्या अं, मुलीने कविता लिहिलेली ही आकाशवाणी केंद्रावर दिली आणि तिथून त्यांची अं, प्रसिद्धी झाली आणि आता ती आपल्यासोबत ती मुली आहेत दोन, ती सख्या बहिणी आहेत. त्यांनी कविता लिहिल्या आणि ती कविता कशामुळे लिहिल्या, कविता लिहिण्याचा मागचा उद्देश काय होता आणि ते कुठल्या शाळेमध्ये आहेत, कुठं राहतात, कसं शाळेमध्ये जातात आणि ही वेळात वेळ काढून कविता कशा लिहितात. म्हणजे एक पूर्ण गरीब कुटुंबात राहणारे ह्या दोन मुली आहेत. आपण ते मुली आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. अं, काय नाव तुमचं?
घुटे प्रणिता बाळासाहेब,
हां, अं, कुठल्या शाळेत आहे तुम्ही?
श्रीपतराव भोसले हायस्कूल, धाराशिव.
हां, कसं जाता शाळेत?
अ, इथून महामंडळाने चालत.
बरं, मग आता एक कविता लिहिण्याचा मागचा उद्देश काय?
की या कवितेतून कोणाला तरी प्रेरणा भेटावी, जे चुकीच्या मार्गावर आहेत ते बरोबर मार्गाने चालावे आणि जे असं जुन्या काळातले विचार आहेत त्यांचे ते बदलावेत. मुलींना जिथून बाहेर जायची संधी भेटत नाही ती संधी भेटावी मुलींना, त्यांचे हक्क त्यांचे अधिकार त्यांना मिळावेत आणि जे टीनेजर लाईफमधले जे मुलं मुलं मुली आहेत त्यांची भरकटणी होऊ नये म्हणूनसाठी मी या कविता लिहिल्या आहेत. कोणाला तरी प्रेरणा भेटावी, काहीतरी शिकायला भेटावं म्हणून.
बरं, ही कविता लिहिली कशामुळे तुम्ही? म्हणजे तुम्हाला अं, लिहिणं म्हणजे कसं कळालं की बाबा ही कविता आपण लिहावी, कविता लिहिल्यानंतर आकाशवाणी केंद्रावर जाईल, म्हणजे कशामुळे तुमच्या दिमागामध्ये आलं की बाबा ही कविता लिहावीच म्हणून आपण?
म्हणजे माझी सगळ्यात मोठी बहीण होती ती आधी लिहित होती, तिची प्रेरणा मी घेऊन मी लिहायला चालू केली. तिला वाटायचं की आता ह्याचा काही फायदा नाही असं तसं. मग नंतर मी मी लिहायला कविता चालू केल्यानंतर मी माझ्या मॅडमना सांगितलं, मॅडमना त्या कविता आवडल्या, मग त्यांनी आकाशवाणी केंद्रावरती गेल्या घेऊन. पहिली कविता मी हो स्त्री जीवन ही लिहिली आणि काल परवाच एक कविता होते आज मी व्यक्त ही दिली मुलींच्या लाईफबद्दल.
हां. पहिली कविता ज्यावेळेस तुम्ही लिहिली त्यावेळेस आकाशवाणी केंद्रामध्ये गेलात तर तुम्हाला काय वाटलं आकाशवाणी केंद्रामध्ये जाय जा- गेल्यानंतर?
आधी पहिल्यांदा तर जाता वेळेस भीती वाटायची, कारण आपल्यापेक्षा मोठे कोणीतरी आपल्यासमोर उभारलेले आहेत, त्यांच्या पुढे कसं बोलायचं त्याचे एवढं म्हणजे डोक्यात बसलं नाही. पण नंतर ना आता काही वाटत नाही, आता मी बोलू शकते असं.
बरं, म्हणजे पहिल्या वेळेस गेल्यानंतर तुम्हाला भीती वाटली, दुसऱ्या वेळेस गेल्यानंतर तुम्हाला काही नाही वाटलं, बरोबर ना?
हं. हं. हो.
बरं, आता ती तुम्ही जी कविता जी लिहिली ती कशा पद्धतीच्या, कोणत्या कोणत्या कविता आहेत आणि आतापासून किती कविता लिहिल्यात?
आतापर्यंत तीस पंचवीस कविता लिहिलेल्या आहेत आणि असं माणूस, स्त्री जीवन किंवा होते मी व्यक्त अशा विविध प्रकारे मी कविता लिहिलेल्या आहेत.
बरं, आता ही तुम्ही अं, कितवीला आहेत तुम्ही?
मी इयत्ता दहावीला आहे.
बरं, मग तुम्ही शा शाळेचा अभ्यास आणि हे कविता पण हे दोन्ही कसं करताय तुम्ही?
अ, अभ्यासाच्या वेळेस अभ्यासांना अभ्यासातून जर कंटाळा आला तर मग मी कविता लिहिते, कुठेतरी टाइमपास म्हणून किंवा कोणाला तरी प्रेरणा भेटावी म्हणून.
बरं, आता किती कविता लिहिलेल्या आहेत?
तीस पंचवीस कविता आहेत.
हं, त्यातल्या दोन कविता आकाशवाणी केंद्रावर गेल्या, बरोबर ना?
हो. हां.
आता त्यातली एका एखादी कविता जे असं असेल ना की बाबा जे तुम्हाला ते तोंडपाठ आहे कविता, ते आहे का?
हो, आहेत की.
कोणची आहे ते एखादी म्हणून दाखवा.
स्त्री जीवन.
हं, म्हणा.
हो, जन्माला आली आहेस थोडं जगून बघ, जीवनात खूप दुःख आहे थोडं सोसून बघ, चिमूटभर दुःखाने कोसळू नकोस, दुःखाचे डोंगर चढून बघ, यशाची चव चाखून बघ, अपयश थोडं निरखून बघ, डाव मांडणं सोपं असतं, थोडी मेहनत करून बघ, जगणं कठीण मरणं सोपं असतं, दोन्हीतल्या वेदना सोसून बघ.
बर, खूप छान. दुसरी अजून कोणती कविता आहे का?
हां, होते मी व्यक्त.
हं.
होते आज मी व्यक्त, कळले नाही कधी मला मी, होते बंधनात साऱ्या, कळले नाही माझे मला आयुष्य, होते सारे दुसऱ्याच्या हातात, जगणे मरणे झाले सारे दुसऱ्याच्या स्वाधीन, म्हणून आज होते व्यक्त मी माझ्या लेखी भावनेतून. माझे आयुष्य असूनही मला समजलं नाही मी काय आहे आणि कुठे आहे हे मलाच समजले नाही. माझ्या आयुष्यामध्ये अशी कुठलीच व्यक्ती आली नाही की जिच्यापाशी मी माझं मन मोकळं करून बोलू शकेन. कधी कधी तर वाटतं की मुलीचा जन्म घेऊन मी काहीतरी गुन्हाच केला आहे, म्हणूनच मी माझ्या आयुष्यात कधी मन भरून हसू शकले ना कधी रडू शकले. मला माझे कधी जीवनच समजले नाही. माझ्या आयुष्यातले मी कधी दुःखाचे क्षण व्यक्त करू शकले ना कधी सुखाचे, म्हणून मला हे जीवनच कधी समजले नाही. जीवनाच्या प्रत्येक वळणावरती कमीपणा आणि अपमानच पाहिला, ना पाहिला कधी स्वाभिमान ना मनातील चांगुलपणा. लोक का कुणास ठाऊक पाहतात ती फक्त पैशाची आणि सौंदर्याची श्रीमंती. मलाही वाटतं की माझं एक मन असावं, त्या मनामध्ये त्या मनामध्ये कोणाच तरी घर असावं, ते घर असावं फक्त प्रेमाचं आणि आपुलकीचं, ना की पैशाचं. कारण पैशाने सर्व काही विकत घेता येतं, घर, बंगला, प्रॉपर्टी, शेती, माडी, गाडी, बंगला, सर्व काही. इतपत माणूस आणि त्या माणसाची सौंदर्यता आहे. पण यामध्ये सर्वात सुंदर म्हणजे तो म्हणजे माणसाचा स्वभाव. तो शुद्ध स्वभाव माझ्याकडे होता, परंतु नव्हती ती फक्त सौंदर्यता. मलाही वाटतं की माझ्यावर प्रेम करणारी माणसं असावी, पण या कलियुगामध्ये घडतं असं की का कुणास ठाऊक लोक पाहतात ती फक्त पैशाची आणि सौंदर्याची श्रीमंती. म्हणूनच कदाचित नाही मिळाली ती माणसं प्रेम करणारी. कळणाऱ्याला कळाले, नाही कळणाऱ्याला नाहीच कळाले. आशेच्या पंथीवर फक्त एक वात होऊनच जळाले.
हं, खूप छान. अ, तुम्ही ही कविता जी लिहिली, ही कविता कशामुळे लिहिली? काय वाटतं तुम्हाला या कविता लिहिण्यामागचं कारण? तुम्ही म्हणलात की मुलीचं जीवन अ, दुःख र- रडता पण येत नाही आणि दाखवता पण येत नाही, म्हणजे काय काय वाटतं तुम्हाला?
असं क- हसता येत नाही बाहेर, म्हणजे था- म्हणजे आपण बाहेर गेल्यानंतर हा मुलगी हसायली, असं करायली, तसं करायली, इकडे गेली, तिकडे गेली, आणि जर रडायली तर मुलगी का रडायली म्हणून प्रश्न विचारते.
त्याच्यामुळे ही कविता लिहिली, बरोबर ना?
हां. हम्म.
बर. आता तुमची जी दुसरी जी बहीण आहे ती ते- तिनं कोणतं कोणत्या कविता लिहिल्या काय माहिती आहे का?
हां, तिनं जे घरामध्ये मुलींना जे स्वातंत्र्य भेटत नाही त्याच्यावर एक स्वातंत्र्य म्हणून तिने एकदम उत्कृष्टपणे स्वातंत्र्य कविता लिहिलेली आहे.
बर, आता तुम्हाला अजून कोणती दुसरी कविता आहे का पाठ?
हां, म्हणजे आहेत पण मी लिहिलेले आहेत.
लिहिलेली आहेत तुम्ही कविता, बरोबर?
हं.
बरं, आता काय वाटतंय तुम्हाला ही कविता लिहिल्या लिहिलेल्या आहेत तुम्ही आणि तुम्ही म्हणून पण दाखवल्या, नेमकं काय वाटतंय आता तुम्हाला ही कविता लिहिल्याबद्दल?
खूप चांगलं वाटते, कारण की ह्या जर कविता दुसऱ्यांप इतरांपर्यंत गेल्या तर त्यांना काहीतरी प्रेरणा भेटेल आणि जे इथं मुलींना अडवलं जातं, बंधनात ठेवलं जातं, ते ठेवणार नाही.
हा.
कुठेतरी त्यांना स्वातंत्र्य भेटेल म्हणूनसाठी मी ही कविता लिहिते.
बघा, आपण दारफळ या ठिकाणी आलेलो होतो आणि इथं दोन मुली होत्या, ते त्यातले एका मुली आपल्यासोबत होती इथं, तिने आपल्याला कविता म्हणून दाखवलेली आहे, तिच्या मागचा उद्देश काय होता ते दाखवलेले आहे. बघा, ज्या मुलीचं जीवन म्हणजे रडता पण येत नाही आणि हसता पण येत नाही असं तिने आपल्याला सांगितलेलं आहे. आपण तिची बहीण आहे अजून, आपण ते तिच्याशी जाणून घेऊया. बघा, जे मुली कविता जी गायल्या ती त्यांचे वडील आहेत आपल्यासोबत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया की त्यांनी मुलींना कशासाठी हे कविता लिहिण्यासाठी हे केलेलं आहे, कविता की त्यांनी कशामुळे लिहिल्या, त्याच्या मागचा उद्देश काय होता ते तर आपल्याला मुलींना सांगितलेलं आहे. वडील आहेत सोबत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. अं, काय नाव तुमचं?
मी बाळासाहेब पांडुरंग घुटे,
अं, गाव?
दारफळ.
बर, आता हे तुमच्या मुलीने जी कविता जी लिहिलेली आहे ती कशामुळे कविता लिहिल्या होत्या त्यांनी आणि ते कविता लिहिण्यात तुम्ही रोखठोक केली नाही का त्यांना?
नाही, त्यांच्या त्यांच्या मर्जीने लिहिलेत कविता त्यांनी.
बर.
माझा कुठलाच अडथळा नाही त्यांना कसलाच.
बर, आता काय वाटतंय मग तुम्हाला त्यांनी कविता लिहिलेली आहे, काय वाटतंय तुम्हाला?
चांगलं वाटते, चांगले वाटले कविता इतरपर्यंत पोचाव्या हीच अपेक्षा.
बर.
हम्म.
तुमच्या मुलीला कुठून कॉल वगैरे काय आला होता की बाबा तुमच्या कविता आम्हाला आवडतात, तुम्ही येताय का म्हणून, असे कुठला कॉल वगैरे काय आला होता का?
हो, शाळेतर्फे मुंबईहून आलते ऑफर, पण ती माहिती झालं नाही, त्याच्यामुळे जाण्यात आलं नाही.
जाण्यात आला नाही.
हम्म.
बर, आता दुसरा तुम्हाला कुठला जर कॉल आला तर तुम्ही जा, नक्की पोहोचाल?
शंभर टक्के जाणारच.
शंभर टक्के जाणार.
हो.
बर, दुसऱ्याच्या अं, दुसऱ्याचे आई वडील जे असतात ते आपल्या मुलींना घरातच ठेवतात, बाहेर अं, निघू देत नाही, त्याच्याबद्दल काय सांगताल?
नाही, त्यांनी मुलीबाबतीत अन कुठल्याच गोष्टीला अडवू नये मुलींना, शाळेत कंपल्सरी लावावंच. हं.
बर, काय वाटतं मग तुम्हाला आता?
चांगलं वाटतंय की माझ्या मुलीने सुद्धा अशा कविता लिहिल्यात, माझं मन सुद्धा भरून आलं आज. हं.
हं. बघा, ते वडील होते आपल्यासोबत, अजून एक अं, आपल्यासोबत ती मुलगी आहे जिने की ती दुसरी कविता लिहिलेली आहे, ते आपण थेट त्यांच्याशी जाणून घेऊया. बघा, आपल्यासोबत कविता लिहिलेली मुलगी आहे, तिनं तिची बहीण आहे ही. ह्याच्या अगोदर आपण त्याच्या आई वडिलांची आणि त्या मुलींची आपण अं, त्यांच्याशी जाणून घेतलेलं आहे की त्यांनी कविता कशामुळे लिहिल्या होत्या, काय होतं, त्यांचे वडील सो वडील होते आपल्यासोबत. आता त्यांची दुसरी बहीण आहे त्यांची, तिने कविता लिहिलेली आहे, आपण थेट त्यांच्याशी जाणून घेऊया. अं, काय नाव तुमचं?
गुटे अस्मिता बाळासाहेब.
बर, अं, गाव?
दारफळ,
बरं. अं, शाळेत कुठल्या आहेत तुम्ही?
घाटंगरी.
घाटंगरीला.
हं.
कसं जातं शाळेत?
म्हणजे नॉमिनलमधून ॲडमिशन आहे माझं, पेपरला जाते फक्त.
पेपरला फक्त जाता तुम्ही.
हं.
बरं. आता एक कविता जी तुम्ही लिहिल्या, कशामुळे तुम्हाला वाटलं की बाबा तुम्ही कविता लिहाव्या? का काय संदर्भ होता?
मुलींना स्वातंत्र्य भेटावं फक्त एवढी अपेक्षा आहे. आणि कारण आम्ही अनुभव घेतलेला असतोय आणि हा अनुभव घेतल्यामुळे मला ही मी कविता तयार केली ती इतर मुलींना कुठे अडचण येऊ नये आणि त्यांना पण असं थोडं स्वातंत्र्य भेटावं अशी अपेक्षा.
बरं. या कविता लिहिण्याचा अ, प्रवास कसा चालू झाला तुमचा?
माझी मोठी बहीण होती, तिनं अ, ती कविता तयार करत होती. मग तिनं म्हणली आता काय फायदा नाही ह्याला कविता लिहिण्याचा, कारण इतरांप इतरांपाशी कुठं कविता पोहोचल्याच नाही तर कसा फायदा होणार आहे त्याचा. तिनं पण खूप छान कविता बनवली होती, पण काय फायदा झाला नाही. मग तिचं बघून तिची प्रेरणा आम्ही घेतली आणि आम्ही चालू केल्या कविता बनवायला.
बर. मग आता तुम्हाला वाटतंय का त्या कविताचा कुठेतरी फायदा होईल म्हणून?
नक्की वाटतोय, कारण अ, इतरां अ, पुढे चालून जर हे कविता जर इतरांना इतरांच्या कानी पडल्या, त्यांनी जर ही प्रेरणा घेतली तर मुलींना कुठेतरी काहीतरी स्वातंत्र्य भेटेलच.
त्यासाठी तुम्हाला वाटतंय की ही कविता लिहाव्या, बरोबर आहे ना?
हां, त्यासाठी मी कविता लिहिले आणि ही कविता ऐकल्यानंतर सगळ्यांना असं अं, आपल्या मुलींना पण कुठेतरी विश्वास द्यावा आणि तिला शिकू द्यावं असं त्यांच्या मनात काहीतरी येईल, स्वातंत्र्य दे द्यावं त्यांना असं वाटेल.
बर. बर. तुम्ही किती किती कविता लिहिलेल्या आहेत तुम्ही?
एवढे. मी पण खूप कविता लिहिल्या होत्या, पण त्याचा आजपर्यंत काय फायदा लिहिला झाला नाही, म्हणून मी ती कविता म्हणजे त्याच्याकडे नंतर लक्ष दिलं नाही. पण परत एकदा असं वाटलं, जाणीव झाली की अ, आप कविताला म्हणजे काहीतरी महत्त्व असतंच, म्हणून नंतर द परत प्रवास सुरू केला कविता लिहिण्याचा.
हम्म.
म्हणून आता ही नवीन सुरुवात म्हणून नवीन कविता तयार करते, फक्त आणि फक्त स्वतंत्र मुलींचं.
बर. कधीपासून प्रवास झाला नवीन तुमचा जे प्रवास जे चालू झाला हे कधीपासून झालेला आहे?
दोन हजार पंचवीस.
दोन हजार पंचवीस पासून ही नवीन तुमची सुरुवात झालेली आहे, बरोबर आहे?
हां. हं.
तुमच्या ह्याच्या अगोदर तुमची बहीण होती, तर बहिणीनं पण तुमच्या कविता लिहिलेल्या आहेत भरपूर, त्या कविता आकाशवाणी केंद्रापस्तूर गेलेल्या आहेत.
हं.
तुम्हाला काय वाटतं तुमच्या कविता कुठं पस्तूर जाव्या?
मला पण वाटतं की जगातल्या प्रत्येक प्रत्येक कोपऱ्यापर्यंत ह्या कविता जाव्यात आणि प्रत्येक मुलींच्या कानी ही कविता पडावी, कारण त्यांना त्यांची जागा अ, समजायला पाहिजे की आप आपण मुलगी ह्या म्हणजे मुलगी मुलांपेक्षा सुद्धा पुढे असते आणि ती सगळं काही करू शकते.
बर.
हे ह्याची जाणीव सगळ्या प्रत्येक मुलींना व्हावी ह्यासाठी ही कविता मी म्हणजे मला वाटते की प्रत्येक मुलींनी ही कविता ऐकावी आणि त्यांनी पण म्हणजे त्यांना कुठंच अडचण येऊ नये, म्हणजे कुणी त्यांना असं दबावात ठेवू नये असं वाटतंय.
बर.
हं.
हे कविता लिहित असताना तुम्हाला कोणी घरच्यांनी अं, रोखलं का, किंवा घरच्यांनी कोणी त्यांना अं, घरच्याचा सपोर्ट होता का तुम्हाला?
माझ्या वडिलांचा, आईचा पूर्ण सपोर्ट आहे. फक्त अ, असं म्हणतात की अ, काय फायदा आहे कविता लिहिण्याचा, ऐकतेत वा छान झाली एवढंच. आणि बाहेरचे झालं तर असं म्हणतात काय फायदा नाही कविता लिहिण्याचा आणि कुठं जाणार आहेत कविता ह्या, असं.
हम्म. म्हणजे त्यांना वाटतंय की तुम्ही लिहून पण त्यांचा काय फायदा होणार नाही, बरोबर आहे ना?
नाही. हां.
आता तर त्याचा फायदा होईल ना कविताचा? नाही होणार?
नक् नक्की होणार. हं.
आता कोणत्या कोणत्या कविता लिहिलेल्या आहेत?
सध्या तर माझ्याजवळ दोनच आहेत कविता आणि बनवलेल्या आहेत, पण ते असं त्याचं अजून पुढे करण्या करायचं राहिले माझं. दोन कविता सध्या माझ्यासोबत आहेत.
बरं. बरं.
हं.
त्यातली एखादी कविता म्हणून दाखवता का?
हं.
दाखवा.
स्वतंत्र कवितेचं नाव आहे. का जन्म दिला आई मला, मुलींचं आयुष्य किती नाजूक असतं हे उमगले नाही का तुला? स्वतंत्र नाही ना हक्क, मुलींचं आयुष्य झगडणं हेच पक्क. गरीब घरात मुलगी जन्माला घालू नको देवा, वैताग छळ अत्याचाराने मरून जातील तेव्हा. रानात गेलेली आई बघून ती ढसाढसा रडायची, मी मुलगीच आहे ही टोचणी तिला सतत टोचायची. मारहाण करा, छळ करा, स्वतंत्र हिरावून नका घेऊ, मुलींचं आयुष्य पिंजऱ्यात पक्षातल्या पिंजऱ्यातल्या पक्षाप्रमाणे नाही हे साऱ्या जगाला दाखवून देऊ.
बर. मग खूप छान तुम्ही कविता लिहिल्याबाबत. दुसरी कविता कोणती आहे?
मी लेखन करते माझ्या अभाग्य जन्माचा हे कवितेचं नाव आहे. आणि मी लेखन करते माझ्या अभाग्य जन्माचा, कसा लागला रे वनवा मुलगी या नावाचा. दैव अभाग्य अभाग्य नाही होणार सौभाग्य, दिस जाईल शेवट नाही पाहायचा सूर्यास्त. दिस जाईल शेवट नाही पाहायचा सूर्यास्त. रचलेले सरण रचले असेल तेव्हा, मी काय होते आणि काय झाले हे परत एकदा आठवा. दिस जाईल शेवट नाही पाहायचा सूर्यास्त, दिस जाईल शेवट नाही पाहायचा सूर्यास्त. जेव्हा येईल सूर्यनारायण तेव्हा विचार येईल कालचा तो दिस.
बर, खूप छान, खूप छान. ह्याच्या अगोदरची जी कविता जी होती ती डबल एकदा म्हणून दाखवा.
हं. का जन्म दिला आई मला, मुलीचं आयुष्य किती नाजूक असतं हे उमगले नाही का तुला? स्वतंत्र नाही ना हक्क, मुलींचं आयुष्य झगडणं हेच पक्क. गरीब घरात मुलगी जन्माला घालू नको देवा, वैताग छळ अत्याचाराने मरून जातील तेव्हा. रानात गेलेली आई बघून ती ढसाढसा रडायची, मी मुलगीच आहे ही टोचणी तिला सतत टोचायची. मजुरी करून करून किती करणार ती, मजुरी करून करून किती करणार ती, कधीतरी स्वतंत्र देऊन बघ उच्च शिखर गाठेल ती. चार भिंतीच्या आत ठेवून काय मिळणार तुम्हाला, चार भिंतीच्या आत ठेवून काय मिळणार तुम्हाला, एकदा स्वतंत्र देऊन तर बघा सगळं समजेल तुम्हाला. मारहाण करा, छळ करा, स्वतंत्र हिरावून नका घेऊ, मुलींचं आयुष्य पिंजऱ्यातल्या पक्षाप्रमाणे नाही हे साऱ्या जगाला दाखवून देऊ.
खूप छान. आता तुम्ही ही जी कविता जी लिहिली, कशामुळे कविता लिहिली, काय तुम्हाला वाटतं ह्या कविता लिहिण्याचं मागचं कारण?
कारण मी अशा कोणत्या गोष्टी अनुभवलेल्या आहेत आणि त्या गोष्टी अनुभवल्यानंतर असं वाटलं की खरंच मुलींचं म्हणजे असं काही गोष्टी ऐक कानी पडलेल्या पण आहेत मुलींच्या बाबतीत. त्याच्यामुळे असं वाटलं की मुलींना खरंच कुठेच अडवाय अडवता कामा नाही. कारण प्रत्येक मुलगी पाच बोटं सारखं नसते, तसं प्रत्येक मुलगी तशी नसते आणि ती मुलगी मुलींना स्वतंत्र भेटलंच पाहिजे. कारण आता पण भारत स्वतंत्र झाला, पण मुलगी अजून स्वतंत्र नाही झाली. मुलींना ती स्वतंत्र भेटलं पाहिजे, ह्यासाठी ह्या कविता मी लिहिलेल्या आहेत आणि त्या उद्देश फक्त ह्याचा आहे की प्रत्येक मुलीला स्वतंत्र भेटलंच पाहिजे.
हा. आता तुम्ही म्हणलाय की अं, गरीब घरात जन्माला घालू नको देवा मुलगी, त्यासाठी काय कशामुळे तसं म्हणला तुम्ही?
खरंच हेच खरं आहे की गरी गरीब घरात मुलगी कधीच अ, जन्माला घालाय घालू द्यायचंच नाही. म्हणजे असं की गरीब घरात मुलगी जन्माला आली, त्यांची परिस्थिती त्यांना शिकवाय शिकवण्याइतपत नसते. लवकर लग्न करतेत, बालविवाह समज तर त्यामुळं गरीब घरात मुलगी कधीच जन्माला घालू नको देवा, असं मी परत एकदा म्हणते.
हम्म. बर, आता तुम्ही म्हणलाय की आई कामाला जाते, म्हणजे म्हणजे ब- बरेच आज ह्याच्यामध्ये आहेत की त्याच्या त्यातले तुम्ही दोन तीन मत तुम्हाला म्हणजे अं, हे झाले, त्याबद्दल काय सांगसाल?
हं. हे खरं आहे, रानात गेली रानात आई गेली आणि मुलगी घरी एकटीच असते आणि ती रानात गेलेली आई बघून ती सतत म्हणजे असं अ, आईला तर थोडी सांगणार ती, ती मला हा त्रास आहे, तो त्रास आहे, मला शिकायचंय, मला पुढे शिकू द्या, असं म्हणून तरी काय फायदा होणार आहे? ते जे आई-वडिलांना योग्य वाटतं तेच आई-वडील करतात ना. त्याच्या त्यामुळं कुणाला म मुलीला आपलं दुःख म्हणजे असं आपलं दुःख कुणाला सांगता येत नाही, ना बोलता येत नाही. म्हणून ती चार भिंतीच्या आत एकटी रडते आणि का रडते? क कुठंतरी आपल्याला स्वातंत्र्य भेटावं त्यामुळं.
बर.
आणि मुलींना जर स्वातंत्र्य भेटलंच नाही, तर हे असंच चालू राहणार.
बर.
मुलगी चार भिंतीच्या आतच रडणार.
बर.
हं.
असं कशामुळे वाटतंय तुम्हाला चार भिंतीच्या आतच मुलगी राहणार म्हणून?
कारण की चार भिंतीच्या आत मुलगी रडणार, कारण की मुलींचं आयुष्यच तसं आहे आणि प्रत्येक मुलगी मुलीला असं श- बाहेर जाऊ द्यायची परवानगी नसते, घरातच. त्यामुळे मला असं वाटतं की मुलींना स्वातंत्र्य दिलंच पाहिजे.
बर.
हं.
आता हे जे तुम्ही जी कविता जी लिहिली आहे, हे लिहिण्याचं मागचं म्हणजे आता काय वाटतं तुम्हाला? आता तुम्ही कविता तर खूप छान लिहिलेली आहे, असा अं, ह्याचा उदरनिर्माण होईल का ह्या कविताचा?
जर ही प्रत्येकांच्या कानावर कविता पडली तर नक्कीच होईल.
म्हणजे असं वाटतंय तुम्हाला नक्कीच ह्याचा काहीतरी फायदा होईल?
हां, वाटतंय.
बरोबर आहे ना?
हं.
म्हणजे हे कविता अं, खास कोणासाठी आहे? मुलींसाठी आहे का आई वडिलांसाठी आहे का अजून कोणासाठी आहे?
ही कविता पहिलं म्हणजे मुलींसाठी आणि त्यां तिच्या आई-वडिलांसाठी. कारण की मुलगी जी आहे ती म्हणजे तिनं असं सत आई-वडिलांच्या म्हणजे दुसरी इतर कुणाच्या दबावाखाली बसून तिनं त्यां त्याने जे म्हणतील ते करते आणि आई-वडिलांनी आई-वडिलांना काय वाटतं की मुलींना खरंच असं बाहेर अ, कशाला पाठवू द्यायचंय, झालं शिक्षण काय, तिला चांगलं मोठा नव म्हणजे नोकरदार नवरा भेटला बास झालं, त्यांच्या एवढीच अपेक्षा असते. पण पुढे चालून माहीत असतं का तिच्यासोबत काय होणार आहे, काय नाही. त्यामुळे मुलींनी स्वतःच्या पायावर उभारलंच पाहिजे.
बर. म्हणजे मुलींनी स्वतःच्या पायावर उभारलं असं तुमचं अं, म्हणणं आहे किंवा मुलींनी स्वतःच्या पायावर उभारलंच पाहिजे, बरोबर ना?
हं. हं. हां.
असं कशामुळे वाटतं की तुम्हाला मुलींनी स्वतःच्या पायावर उभारलं पाहिजे?
कारण की आता सध्याला तर आपले आई-वडील आपल्याला ज- जमीन बघून देतेत, नोकरदार नवरा म- बघून देतेत. पण पुढे चालून तो कसा निघेल आणि पुढे चालून कोणती मुलींवर वेळ येईल हे आप- अं, त्यांना माहीत नसतं. आणि त्यांना प्रत्येक गोष्टीला असं भिडावं लागणार आहे आणि प्रत्येक गोष्टीला त्यांना तोंड द्यावं लागणार आहे. कारण प्रत्येक गोष्टीला नवरा साथ देतो असं नसतं. काही गोष्टी मुलींनी सुद्धा स्वतःच्या पायावर उभा राहून कराव्या लागत असतात. म्हणूनच मुलींनी स्वतःच्या पायावर उभा राहावं लागत. हं.
बघा, खूप छान. आता तुम्ही हे जे संघर्ष जे केलाय तुम्ही कविता लिहिण्याचा, हे ह्याचा संघर्ष कशा पद्धतीने चालू झालेला आहे? तुमची प- मोठी बहीण लिहित होती म्हणलाय तुम्ही, म्हणजे त्यांनी सांगितलेलं आहे की मोठी बहीण लिहित होती, आता त्यांनी लिहितात, आता तुम्ही सहित स्वतः लिहितात, त्याच्याबद्दल काय सांगताल?
हं.
हे संघर्ष कसा चालू झाला तुमचा?
म्हणजे आम्ही काही गोष्टी अनुभवलेत, त्यामुळं पहिली गोष्ट तीच आहे. आणि असं मी खूप जणांचं ऐकले, माझ्या मैत्रिणी त्यांना पण असं जास्त शिकू दिलेलं नाही, त्यांचे लवकर लग्न केलेत आणि त्यांना पण स्वातंत्र्य नाही नाही भेटलं आणि शेवटी त्यांचे लग्न ज- होऊन ते ते तेच त्यांच्या घरी गेले आणि त्यांना तिथून जाऊन किती अडचणी आल्यात. म्हणजे मैत्रीण फक्त मैत्रिणीला सांगू शकते, मग काही गोष्टी अशा असतात. मग तिने आमच्या मैत्रिणीने पण आम्हाला खूप गोष्टी अशा सांगितलेल्या आहेत की अं, पुढे चालून असा असा त्रास होतोय आम्हाला, शिकला असता बरं झालं असतं, काहीतरी केलं असतं. कारण आता खूप अडचणी आता आता काही करता पण येत नाही ना काही नाही. आणि खरंच ते आज मजुरी करतायत. हं, हं.
हा, बर. त्याच्यामुळे तुम्हाला वाटलं की ही कविता आपण लिहावी, आपला संघर्ष असा चालू करावा, बरोबर ना?
हं. हां. हं.
मग आता हे कविता लिहिलेत तुम्ही, आता हे किती लिहिलेले आहेत तुम्ही कविता?
हं. आता सध्या माझ्याकडे दहा पंधरा कविता असतील, पण अ, ते अजून डिपॉझिटमध्ये ते लिहायच्या राहिल्यात, त्याच्यामुळे सध्याला तर हे दोनच कविता तयार आहेत.
हा, बघा, खूप खूप अभिनंदन तुमचं. तुमच्या खूप छान कविता होत्या, तुमच्या पण आणि तुमच्या अं, बहिणीच्या पण. आणि सगळ्यात अं, अभिनंदन तर तुमच्या वडिलाचं करू शकेल मी, कारण तुमच्या वडिलांनी तुम्हाला एवढी मोठी संधी दिली की अं, टुडे समाचारच्या प्रेक्षकांना बी तुमची मुलाखत बघण्याचा संदेश अं, वेळ दिला तुमच्या वडिलांनी. तुमच्या वडिलांनी त्या परवानगी दिली की तो तुम्हाला बोलण्यासाठी, त्यासाठी मी तुमच्या वडिलांचा पण आभारी आहे. बघा, अं, मी होतो आणि इथल्या अं, दोन मुली होत्या आपल्यासोबत, त्यांनी इथे कविता लिहिलेल्या होत्या, त्यांचे वडील होते आपल्यासोबत आणि ती दोन मुली पण होत्या. जा बारीक आहे म्हणजे अं, थोडं अं, अं, लहान गाव आहे आणि ह्या लहान गावामधून अं, दोन मुली हे जे आहेत त्यांनी अं, कविता लिहिल्या होत्या. ते आपण कविता प- त्यांच्या शाळेत जा- जाणून घेतलेल्या आहेत आपण कविता, त्यांनी कशा पद्धतीने कविता लिहिलेल्या होत्या. विशेष म्हणजे त्यांच्या दोन कविता ज्या आहेत ती आकाशवाणी केंद्रावर त्यांच्या प्रसिद्धी झाल्या होत्या त्या कविता. त्यातली एक कविता मागटल्या काही दिवसापूर्वी झाली होती आणि दुसरी जी कविता होती ती कालच त्यांनी तिथं आकाशवाणी केंद्राला देऊन आलेले आहेत. म्हणजे बघा, हे मुलींसाठी एक अ, मुलींसाठी हे आनंदाची गोष्ट आहे की अं, मुलींबी असं काही करू शकतात असं आपल्या त्यांनी सांगितलेलं आहे की मुलींच्या आत दिवा- भीतीच्या आतमध्येच रडू शकत नाहीत, त्यांच्यासाठी बी अजून काय त्याच्यामध्ये पर्याय आहेत म्हणून त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. बघा, मी तुम्हाला पूर्ण विषय दाखवलेला आहे. हे कुटुंब जे आहे ते एकदम गरीब प- परिस्थितीत त्यांनी इथं उदरनिर्माण करण्याचा प्रयत्न केला, त्यांनी कविता लिहिण्याचा प्रयत्न केला. ह्याचा कुठं ना कुठं तर त्यांना फायदा होईल असं त्यांना वाटतंय आणि मी पण तुम्हाला सांगतोय की असं त्यांना कुठंतरी त्यांचा फायदा होईल. टुडे समाचारच्या प्रेक्षकांना बी मी आवाहन करतो की ह्यांचा जी कविता जी आहे ह्याचा कुठं ना कुठं तरी फायदा व्हावा ह्याच्यासाठी आपण नक्कीच प्रयत्न करू. कसा वाटला विषय नक्कीच कळवा. अशी काही वेगळे विषय असेल तर खाली स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. कॅमेरामॅन नाबे जावळेसोबत मी अल्ताफ हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.